आपल्या राज्यात सतरा सप्टेंबरपासून म्हणजे उद्यापासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवलं जाणार आहे. याचा शुभारंभ उद्या सकाळी दहा वाजता माननीय मुख्यमंत्री महोदय संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री तालुक्यात एका गावातून सुरू करणार आहे आणि यावेळेला राज्यातल्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये एकाच वेळी ग्रामसभा होत आहेत. आपल्या पालघर जिल्ह्यामधल्या चारशे त्र्याहत्तर ठिकाणी एकाच वेळी ग्रामसभा होतील. त्यामध्ये सर्व बचत गटांच्या महिला, महिला मंडळं, भजनी मंडळं, गावातले प्रतिष्ठित नागरिक, सर्व ग्रामस्थांना, सदस्यांना त्यामध्ये बोलवलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर यशस्वीपणे ही ग्रामसभा होईल. त्यामध्ये लोकांच्या अपेक्षा, विकास कामांच्या अपेक्षा, सूचना यांचं स्वागत केलं जाणार आहे. गावाचा एक काही आराखडा बनवायचा असेल, आदिकर्मयोगीमध्ये आपल्या आदिवासी गावामधून एक स्वतःचा आराखडा करायला सांगितलेला आहे, तोही यातून याची चर्चा यामध्ये होईल. गावातल्या लोकांच्या अपेक्षा काय आहेत त्याही मांडल्या जातील आणि या पंचायत रान राज अभियानचं उद्दिष्ट काय ते समजावून सांगितलं जाईल. त्यामध्ये करावयाची कामं म्हणजे हे अभियान इतकं सर्वंकष आहे की यामध्ये घरकुलं बांधणं ते ग्रामपंचायतीनं लोकाभिमुख होणं म्हणजे आपली वेबसाईट तयार करणं, लोकांच्या तक्रारी सोडवणं, म्हणजे लोकांच्या समस्या सोडवण्यापासून लोकांच्या अपेक्षा पूर्तता करण्याचा प्रयत्न करणं, घरकुलं लोकांची बांधायची आहेत आवास योजनेतली ती पूर्ण करणं, स्वच्छताचे बाबतीत काम करणं, लोकसहभागातून कामं करणं, सी एस आर माध्यमातून निधी मिळवून त्यातून चांगली कामं उभी करणं, अशा <clears throat> ग्रामविकासाशी, आरोग्याशी, महिला बालकल्याण या सर्व विषयात ग्रामपंचायतीनं काम केल्यावर त्यातून त्याचं अनालिसिस केलं जाईल. त्यामधून वर्गीकरण करून म्हणजे त्याला मार्क्स दिले जातील आणि त्यातून चांगल्या ग्रामपंचायती निवडल्या जातील. त्यामध्ये तालुक्यामधून तीन ग्रामपंचायती शिवाय दोन विशेष बक्षिसं आणि या सगळ्या तालुक्यातून निवडून आलेल्या ग्रामपंचायतीचं जिल्ह्यातून तीन ग्रामपंचायती अशा बक्षिसं मिळतील. ही बक्षिसं खूप भरीव आहेत. त्यानंतर विभाग स्तरावर बक्षिसं आहेत आणि त्या विभाग स्तराच्या ज्या पहिल्या दोन ग्रामपंचायती आहेत त्यातून राज्य स्तरावरची बक्षिसं काढली जाणार आहेत. पहिलं बक्षीस पाच कोटीचं आहे त्यामध्ये आणि ही या मोठ्या प्रमाणावर बक्षीस आहेत. त्याचबरोबर या ग्रामपंचायतीचा परफॉर्मन्स बघून पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा यांचीही स्पर्धा आहे आणि ही स्वतःच्या कामावर नाही, ग्रामपंचायतीनं चांगलं काम केलं तर त्या गुणावर आधारितच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा यांनाही मार्क मिळतील. अशा पद्धतीने अभियान राबवलं जाणार आहे आणि एक लोकचळवळ लोकसहभागातून सुरू होत आहे. तर सर्व ग्रामपंचायतींना माझं आव्हान आहे की यातून खूप सर्वांनी हिरिरीनं भाग घ्यावा आणि स्पर्धा करून जास्तीत जास्त लोकांनी बक्षिसं मिळवावी आपल्या ग्रामपंचायतींनी, असं माननीय पालकमंत्री महोदयांनी आपल्याला आवाहन केलेलं आहे. त्यांनी परवाच्या जी जिल्हास्तरीय कार्यशाळा झाली त्यामध्ये सुंदर, स्वच्छ, प्लास्टिकमुक्त, दुर्गंधीमुक्त पालघर असं आवाहन केलेलं आहे आणि ते सर्व ग्रामपंचायती त्यामध्ये काम करून हे निश्चितपणे आपल्याला यश देतील. प्रयत्न चालू आहे. अजून ग्रामपंचायतीमध्ये ही कन्सेप्ट म्हणजे स्वच्छता आणि त्याची पद्धती ह्या अजून रुजलेल्या नाही. आपल्याला बऱ्याच ठिकाणी असं होतं की कचरा कुठे टाकायचा हाच प्रश्न निर्माण होतो. तर ह्या कचरा टाकायच्या जागा ह्या आयडेंटिफाय करणं, निश्चित करणं, त्या तिथं नेऊन कचऱ्याचं विलगीकरण करणं, त्यासाठी आता शेड आपल्या प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये तयार होत आहेत, बऱ्याच बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत. मग तो विलगीकरण करणं, त्या प्लॅस्टिकचं नंतर तालुक्याच्या सेंटरला पाठवून ते सेंटर चालू करणं आणि तिथून एकत्रित प्लॅस्टिक पुन्हा एखाद्या वेंडरला स्वच्छ करून ते विकणं किंवा त्याचं क्रश करून विकणं, या पद्धतीनं यामध्ये काम होणार आहे. शासनाच्या जी आरमध्येच म्हटलेलं आहे की यूट्यूब माध्यम किंवा डिजिटल माध्यमाद्वारे जर एखाद्या चॅनलने ह्याची प्रसिद्धी केली, लोकांचं समीक्षण पुढं आणलं, लोकांमध्ये चर्चा घडवून आणल्या, त्यामधून जास्तीत जास्त प्रसिद्धी दिली, तर अशाही चॅनलला राज्यस्तरावर बक्षीस दिलं जाणार, पुरस्कार दिला जाणार आहे की जे जे व्ह्यूज भरपूर होत आहेत. आणि ह्या अभियानाला खास चालना देण्यासाठी किंवा त्यातल्या कदाचित काही चुका होत असतील तर त्याही पुढे आणतील ते आणि चांगल्या बाबीही पुढे आणतील, लोकांना प्रोत्साहित करतील, यासाठी हा पुरस्कार आहे.